नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, दिव्यांग लाभार्थी असतो किंवा मग विधवा महिला असोत किंवा मग श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थी, या सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यामधील जे दिव्यांग लाभार्थी आहेत आणि विधवा लाभार्थी आहेत, तर अशा या दोन लाभार्थ्यांसाठीची चर्चा आता सध्या सुरू आहे. या अगोदरसुद्धा मी तुम्हाला वारंवार सांगितले होतं की पावसाळी अधिवेशन ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेस दिव्यांग बांधवांची जी अनुदान वाढ आहे ही करण्यासाठी जी bacchu kadu यांनी खूप मोठं एक आंदोलन केलं होतं, अन्नत्याग आंदोलन त्यांनी केलं होतं आणि त्यामध्ये त्यांना यश आलं आणि सरकारने दिव्यांग बांधवांचे जे 1000 रुपये आहेत या 1000 रुपयाची वाढ करण्यात आली होती आणि त्यामध्ये त्यांना आता टोटल 2500 रुपये प्रत्येक महिन्याला त्यांचं अनुदान जे आहे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येत आहे. आता यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की सर्वच दिव्यांग बांधवांना हे 2500 रुपये मिळालेले नाही आहेत, काहींना 1500च मिळाले आहेत फक्त आणि काहींना 2500 रुपये मिळालेले आहेत. तर आता bacchu kadu यांनी आता नागपूर येथे जे आंदोलन केलं होतं आता काही दिवसा अगोदरच, 2-4 दिवसा अगोदरच, त्या आंदोलनासुद्धा यश आलेलं आहे आणि त्यामध्ये दोन मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. आता कोणत्या दोन मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, त्याचबरोबर विधवा महिलांचं काय झालेलं आहे आणि 6000 अनुदान हे कधीपासून मिळणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पावसाळी अधिवेशनामध्ये जे काही अन्नत्याग आंदोलन bacchu kadu यांनी केलेलं होतं त्यासाठी त्यांना खूप वेळ द्यावा लागला, 8 दिवसाचा टाईम त्या ठिकाणी त्यांना द्यावा लागला आणि त्यानंतर सरकारकडून जे काही पदाधिकारी येत होते, कलेक्टर्स येत होते, अलग अलग मंत्री येत होते आणि त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं की आम्ही यावर विचार करणार आहोत, काही ना काही यामध्ये वाढ करणार आहोत. तुमची 4000ची मागणी आहे, 6000ची मागणी आहे, 4000 कमीत कमी बच्चूभाऊंनी सांगितलं होतं की आम्हाला कमीत कमी 4000 रुपये अनुदान वाढ तरी मिळायला पाहिजे. परंतु सरकारनं त्यामध्ये तिसरा एक रस्ता काढला आणि पर्याय काढला आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही ठीक आहे, वेळोवेळी बैठका झाल्या, चर्चा झाल्या आणि त्यानंतर सरकारनं 2500 रुपये आम्ही दिव्यांग बांधवांना करणार आहोत, तर अशा प्रकारची घोषणा त्या ठिकाणी केलेली होती. म्हणजेच की असं नाही की आंदोलन सुरू केलं आणि लगेचच ह्या मागण्या आपल्या मान्य केल्या असं झालेलं नाही आहे. त्यामध्ये वेळ लागला आहे, बैठका झाल्या आहेत, चर्चासत्र झालेले आहेत, विविध ठिकाणी विविध मंत्री आले आहेत, त्याचबरोबर कलेक्टर्स किंवा मग इतरही जे पदाधिकारी आहेत ते येऊन bacchu kadu यांच्यासोबत बोलून त्यांच्या समवेत बैठका झाल्या, विविध जे पक्षांचे नेते वगैरे होते, सर्व काही त्या ठिकाणी झाल्यानंतरच हा जो अनुदान वाढीचा निर्णय आहे तो घेण्यात आलेला होता. तर आता नागपूरमध्ये सुद्धा झालेला आहे. आता बघा, यामध्ये दोन मागण्या सरकारनं तर मान्य केलेल्या आहेत. एकतर bacchu kadu यांनी जी मागणी ठेवलेली आहे शेतकऱ्यांबद्दलची एक खूप मोठी मागणी त्या ठिकाणी मान्य झालेली आहे.
त्याचबरोबर आता जे दिव्यांग बांधव आणि दिव्यांग बांधवांबरोबरच विधवा महिलांनासुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, म्हणजे की त्यांचा समावेशसुद्धा आता अनुदान वाढीमध्ये करण्यात आलेला आहे. आता या अगोदर फक्त दिव्यांग बांधवांचंच नाव येत होतं आणि मी वेळोवेळी सांगत होतो की फक्त दिव्यांग बांधवांनाच ही अनुदान वाढ मिळणार आहे. परंतु आता या आंदोलनामध्ये, नागपूरच्या आंदोलनामध्ये दिव्यांग बांधवांबरोबरच विधवा महिलांचं नावसुद्धा येत आहे आणि या दोन्ही कॅटेगरीचे जे लाभार्थी आहेत त्यांना आता अनुदान वाढ मिळणार आहे. आता ही अनुदान वाढ किती मिळणार? 6000 रुपये तर आपण मागणी करत आहोत, पण आता सरकार किती देणार आहे यावर अवलंबून आहे सर्व काही. आता हे लवकरच चित्र क्लिअर होणार आहे. सर्वात आधी मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवतो आणि त्यामध्ये कोणत्या मागण्या मान्य झाल्या ते तुम्हाला दाखवून देतो. तर तुम्ही बघू शकता, मंत्रिमंडळ निर्णय संक्षिप्त 4 नोव्हेंबर 2025चा हा जो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे हा घेण्यात आलेला आहे. बघा, राज्य मालमत्ता पुनर्रचना कंपनी महा ARC limited बंद करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्याचबरोबर भारतीय रिझर्व्ह बँकेने 2023मध्ये या कंपनीला परवाना नाकारल्याने कायदेशीरदृष्ट्या या कंपनीला कामकाज पाहणे शक्य नसल्याने कंपनी बंद करण्याचा निर्णय या मंत्रिमंडळात घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता खाली, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन देण्यासाठी असलेल्या कर वसुलीच्या अटीत सुधारणा, कर्मचाऱ्यांना दिलासा. तर बघा, जे ग्रामपंचायत कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनासाठी सुद्धा जे काही कर वसुलीच्या अटी होत्या त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मत्स्य व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्यात आल्याने मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांना बँकांकडून देण्यात येणाऱ्या अल्प मुदतीच्या खेळत्या भांडवलाच्या कर्जावर 4% व्याज परतावा देण्यास मान्यता देण्यात आली. आता हे दोन महत्त्वाचे इथं जे मंत्रिमंडळ निर्णय आहेत ते घेण्यात आलेले आहेत. एक तर ग्रामपंचायतबद्दलचा जे काही कर्मचारी असतील त्यांच्याबद्दल आणि दुसरं आहे मत्स्य व्यवसायातील जे काही मत्स्य व्यवसाय आहेत त्यांनासुद्धा आता या ठिकाणी एक समकक्ष म्हणजेच की कृषीचं समकक्ष म्हणजे शेतकरीसाठीच्या जे जे योजना असतील ते सुद्धा यांना आता मिळणार आहेत. म्हणजे यासारख्या या दोन निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेले आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठीचा जो निर्णय आहे एक आणखी तो आहे की त्यांचं जे कर्जमाफी आहे, जे काही 2025-26मध्ये जो कर्जमाफी होणार आहे तीसुद्धा सरकारनं मान्य केलेली आहे. आणि अशामध्ये ह्या 2-3 ज्या मागण्या आहेत बच्चू कडूंच्या ह्या मान्य झालेल्या आहेत. आता बघा, फक्त राहिला विषय आपले दिव्यांग बांधव आणि विधवा महिला, आता यांची अनुदान वाढ ही कधी होणार आहे तर याला वेळ लागणार आहे. तुम्ही बघू शकता मंडळी की मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा असं 3 ते 4 महिन्याचा वेळ आपल्याला लागलेला होता, कारण की शासन निर्णय येईपर्यंत 2-4 महिन्याचा काळ हा जातच असतो. कारण की एकदम एकाएकी निर्णय घेतला आणि लगेचच शासन निर्णय काढला असं नाही. निर्णय घेतल्यात बैठका होतात, चर्चा होतात, त्यानंतर आपल्याला सरकार सर्व काही डेटा तपासते किती अनुदान वाढ करू शकतो आपण. अनुदान वाढ झाल्यावर मग त्याच्यावर शासन निर्णय निघणार आणि त्यानंतर त्या शासन निर्णयात सांगण्यात येते की आम्ही एवढी एवढी अनुदान वाढ दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांना केलेली आहे. तर या लाभार्थ्यांना अनुदान वाढ केलेली आहे अशा प्रकारचा शासन निर्णय सर्वात आधी येणार. त्यानंतर मग आपले जे काही महिन्याचे अनुदान येते ते अनुदानाचं सुद्धा एक शासन निर्णय येणार आणि त्यामध्ये सांगण्यात येणार की ही जी अनुदान वाढ आहे ही अनुदान वाढ केल्याने एवढे एवढे रुपये सर्व जे काही लाभार्थी आहेत, दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारची ही प्रोसेस असते, म्हणून याला 4 ते 5 महिन्यांचा कालावधी लागत असतो. कमीत कमी 4 महिने तर तुम्ही समजूनच घ्या. तर आता आपल्याला मागण्या मान्य झाल्या तर हे 4 महिन्यात होणार नाही, तर मग आणखीनही पुढे हा जो निर्णय आहे हा पुढे ढकलला जाऊ शकतो. परंतु असं वाटत आहे की लवकरच यावर शासन निर्णय येणार आहे आणि लवकरच मंत्रिमंडळाची बैठक होऊन यावर निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच आता निवडणुकासुद्धा आहेत हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहेत आणि या निवडणुकीमुळे आपला हा जो निर्णय आहे किंवा ही जी मागणी आहे हे आपल्याला थोडासा उशिरानेच मान्य केला जाणार, म्हणजेच की आपला जो शासन निर्णय येईपर्यंत 4-5 महिन्यांचा कालावधी हा लागणारच लागणार आहे. कारण की आता सर्व काही जे काही मंत्री वगैरे असतील किंवा मग पदाधिकारी असतील किंवा मग इतरही जे काही संस्थेचे कार्यकर्ते असतील, ते सर्व आता निवडणुकीच्या कामामध्ये बिझी असतात, बिझी राहतात आणि त्याचमुळे हे जे बाकी निर्णय असतात हे घेण्यास ते थोडा उशीर किंवा विलंब करत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला अजूनही 4-5 महिने थांबावं लागणार आहे, जोपर्यंत निर्णय येत नाही, त्यानंतर शासन निर्णय येत नाही, त्यानंतर मग आपल्या खात्यात जोपर्यंत पैसे येत नाही तोपर्यंत आपल्याला थांबावंच लागणार आहे. निर्णय येणार, मागण्या तर पूर्ण होणार, कारण की 2-3 मागण्या पूर्ण केलेल्या आहेत सरकारने, हे तुम्हाला मी दाखवून दिलेलं आहे. मच्छीमार असोत किंवा मग ग्रामपंचायतचे कर्मचारी असोत किंवा मग शेतकरी बांधव असोत, तर अशा प्रकारचे हे निर्णय झालेले आहेत. आता लगेचच लवकरच दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांसाठीचा निर्णयसुद्धा लवकरच येणार आहे. तर आता हे 6000 रुपये आपल्याला मिळणार का हे सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे, कारण की 6000 पूर्ण सरकार देणार नाही असं वाटत आहे. त्यामध्ये तोडगा निघणार 4000पर्यंत तरीसुद्धा आपल्याला अनुदान वाढ मिळायला पाहिजे. तर जे काही वाढ होणार आहे 4000 हो, 6000 हो, 5000 हो, पण लवकरात लवकर वाढ करावी आणि आमच्या जे विधवा महिला आहेत किंवा मग जे दिव्यांग बांधव आहेत ज्यांना अतिशय याची गरज आहे त्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्यास सुरुवात करावी असं मला वाटते. तर तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.